नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका या उद्या होणार आहेत. माझी सर्वांना विनंती आहे, तुम्हाला आम्हाला सर्वांना सशक्त भारत जर बनवायचा असेल तर सशक्त भाजपा बनवणं हे अत्यंत गरजेचं आहे. पारदर्शक कारभाराच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने बूथवरती 51 टक्क्याची लढाई ही आपल्याला जिंकायची आहे. त्यामुळे उद्या सकाळपासून प्रत्येकाने घरोघरी जाऊन भारतीय जनता पार्टीचे सर्व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार कसे जिंकून येतील यासाठी पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने आपल्याला निवडणुकीमध्ये उतरायचं आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला विकसित भारत बनवायचा आहे आणि आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्र तुम्हाला आम्हाला सर्वांना बनवायचा आहे. आणि यासाठी आपल्याला पार्लमेंट टू पंचायत हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यासाठी भाजपाला मतदान करणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे डोक्यात ठेवून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने पूर्णच्या पूर्ण ताकदीने आणि क्षमतेने निवडणुकीच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये भाग घ्या, एवढीच विनंती. धन्यवाद.